नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मला आशा आहे की आता तरी VanchitBahujanAaghadi याबद्दलचे रडगाणे काँग्रेस किंवा महाविकास आघाडीचे लोक बंद करतील. हो, रडगाणे म्हणतो मी, याचं कारण आहे की खरं तर या महाविकास आघाडीच्या लोकांना वंचितला पुढे येऊ द्यायचंच नव्हतं. वंचित म्हणजे कोण, तर प्रकाश आंबेडकर, जे वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व आहेत, त्यांना पुढे येऊ द्यायचं नव्हतं हे आधीच ठरलं होतं आणि तो फक्त जागा वाटपाचा खेळ मांडला होता. होय, म्हणजे प्रत्येक वेळी आशा दाखवायची आणि निराशा करायची. उद्धव ठाकरेंनी तरी या बाबतीत मला असं वाटतं की थोडं गंभीरतेने घ्यायला हवं होतं. अजूनही वंचितला भारतीय जनता पार्टीची बी टीम असं हिणवणं कितपत योग्य आहे? खरं तर प्रकाश आंबेडकरांचं कालचं ट्विट आहे की भाजप नागनाथ आणि काँग्रेस सापनाथ. होय, नागनाथ आणि सापनाथ असा त्यांनी उल्लेख करण्याचं खास कारण महाविकास आघाडीच्या नेत्यांचं बोलणं आहे, त्यांचं वागणं आहे. भाजपची बी टीम असं वारंवार हिणवायचं आणि वंचित बहुजन आघाडीचे जे समर्थक आहेत, जे आंबेडकरवादी चळवळीचे समर्थक आहेत, त्यांना, त्या मतदारांना प्रकाश आंबेडकर यांच्यापासून दूर करायचं हाच काँग्रेसचा डाव आहे आणि हे अनेक वर्षापासून सुरू आहे. म्हणजे प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा निवडणुकीला उभे होते तेव्हा देखील काँग्रेसने त्यांना पाडल्याचा इतिहास आहेच. म्हणजे या लोकांना दलित चळवळीतून एखादं नेतृत्व पुढे येऊ लागलं की धडकी भरते आणि त्याच्याविरुद्ध डावपेच सुरू होतात. हे इतक्या टोकाला जातात की त्या व्यक्तीला नामोहरम करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे प्रयत्न केले जातात, असा इतिहास आहे. म्हणजे नेहमी नाव घ्यायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू, फुले ही नावं घ्यायची, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या संविधानाचा दाखला देऊन आपण अनेक गप्पा मारता, त्यांना देखील इतिहासामध्ये काँग्रेसने पाडलेलं आहे. आणि आताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील चित्र स्पष्ट झालेलं आहे की अकोल्यातून खरं तर महाविकास आघाडीने एक सीट सोडायला हवी होती, किमान तसा आग्रह उद्धव ठाकरेंनी धरायला हवा होता. कारण उद्धव ठाकरेंना सगळ्यात पहिले सहानुभूतीमुळे, होय, जेव्हा उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला होता तेव्हा सहानुभूती पोटी त्यांना जाऊन भेटणारे आणि त्यांना स्वतःहून पाठिंबा देणारे पहिले नेते होते प्रकाश आंबेडकर. मग अशा वेळी उद्धव ठाकरेंनी तरी ही गोष्ट समजून का नाही घेतली की SanjayRaut, जे सर्वच लोक म्हणतात की SharadPawar यांचंच प्यादं आहे, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आसपास पेरलं गेलं आहे ते प्यादं आणि त्यांच्या सल्ल्यानेच उद्धव ठाकरे कारभार करतात. SanjayRaut कितीही नाही म्हटले तरी उद्धव ठाकरेंनी जर पुढाकार घेतला असता तर नक्कीच आहे की प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात डॉक्टर अभय पाटील यांना उभं केलं गेलं नसतं. हे अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने झालेलं आहे मित्रांनो, असं माझ्या लक्षात येत आहे की सुरुवातीपासूनच आघाडीच्या सीट्सवरूनचा वाद आणि त्यामध्ये वंचना वंचितची किंवा अनेक बैठकांमध्ये वंचितला निमंत्रण नसते, वंचितच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करणे आणि एकीकडे वंचितला जागा देतो आहे आणि एकीकडे जागा देतही नाही, हे चित्र आपण प्रत्येक वेळी बघितलेलं आहे. आणि प्रकाश आंबेडकर तरी देखील आघाडीसोबत जायच्या या विचारात चिटकून होते. मग आता तुम्ही का बोंब करता की भाजपची बी टीम आहे? कालच सुप्रिया श्रीनेत यांनी सांगितलं की वंचितमुळे आमचं सहा जागांचं नुकसान झालं काँग्रेसचं. पण वंचितमुळे सहा जागांचं नुकसान झालं, वंचितमुळे नुकसान होते तुम्हाला माहिती होतं, तरी देखील तुम्ही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही वंचितला दाबण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही हेच ठरलं होतं की यावेळी नक्कीच प्रकाश आंबेडकर माघार घेतील, प्रकाश आंबेडकर नामोहरम होतील, प्रकाश आंबेडकर त्यांना जर आपण सीट्स दिल्याच नाहीत किंवा महाविकास आघाडीचा घटक म्हणून स्वीकारलंच नाही तर जास्तीत जास्त काय करतील असं या लोकांना वाटलं होतं आणि म्हणूनच हा प्लॅन झाला. प्रकाश आंबेडकर यांना नामोहरम करण्यासाठी, त्यांना डिवचण्यासाठी किंवा सगळा दोष त्यांच्यावरच टाकण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं गेलं होतं असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि यांना दलित समाजातला किंवा आंबेडकरी चळवळीतला नेता पुढे येऊ द्यायचा नाहीये. त्यांना त्यांच्या हातातलं बाहुलं हवंय. होय, त्यांच्या हातातलं बाहुलं हवंय दोन्ही पक्षांना. आणि प्रकाश आंबेडकर हे कोणाच्या हातातलं बाहुलं होत नाहीयेत. भारतीय जनता पार्टी कधी टीका करताना दिसली नाही. होय, म्हणजे प्रकाश आंबेडकर हे टीका करतात, भाजपावर करतात, संघावर करतात, NarendraModi यांच्यावर देखील ते टीका करायला मागे पुढे पाहत नाहीत. मात्र अजून तरी भारतीय जनता पार्टीकडून कसलेही टीकेचे प्रकाश आंबेडकर यांच्यावर उद्गार नाहीत. प्रकाश आंबेडकर यांच्यामुळे हानी पोचली असली तरी उद्गार नाहीत. आणि त्याच्या उलट काँग्रेस जे प्रकाश आंबेडकरांचा फायदा घेऊ इच्छितं, त्यांच्याकडून त्यांना मतदार हवे आहेत आणि टीका देखील करायची आहे. म्हणजे गाजराची पुंगीसारखंच आहे की प्रकाश आंबेडकर यांना आम्ही आघाडीत घेतो असं दाखवायचं आणि प्रत्यक्ष गोटात, आतल्या गोटात अशा हालचाली की प्रकाश आंबेडकर यांना पाडायचं कसं याचे डावपेच आखले गेले आणि म्हणूनच डॉक्टर अभय पाटील यांना उभं केलं गेलं. मी असं ऐकलंय, मी बातमी शोधली पण ती बातमी ऐकली आहे फक्त, की अभय पाटील यांचा सत्कार देखील केला गेला नाना पटोले यांच्याकडून आणि त्यांनी जी कडवी लढत दिली असं म्हणणं आहे.
ते दोन नंबरवर होते, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार एक नंबरवर आणि PrakashAmbedkar तीन नंबरवर फेकले गेले. जर उमेदवार दिला नसता तर PrakashAmbedkar नक्कीच निवडून आले असते. या निवडणुकीमध्ये संविधानाचं जे भीती घातली गेली की संविधान बदलणार, प्रकाश आंबेडकरांनी जर आधीच हे सूचित केलं असतं की असं काही घडू शकत नाही, संविधान बदलण्याची कोणाची हिंमत नाही, संविधानामध्ये काही तरतुदी बदलू शकतात, संविधानामध्ये काही नवीन तरतुदी घातल्या जाऊ शकतात, पण संविधान बदलू शकत नाही कोणीच, हे प्रकाश आंबेडकरांनी जर स्पष्ट केलं असतं तर कदाचित निकाल वेगळा लागला असता असं मला वाटतं. पण अर्थात राजकारण आहे, कोणाच्या मनात काय आहे ते सांगता येत नाही. पण PrakashAmbedkar यांना नामोहरम करण्याचा किंवा त्यांना राजकारणातून संपवण्याचा डाव कधीच यशस्वी होणार नाही, असं होऊ शकत नाही. आता विधानसभेत बघा, वंचित जर एकटा लढला तरी खूप नुकसान करणार आहे आणि तो जर युतीमध्ये सामील झाला, VanchitBahujanAaghadi PrakashAmbedkar जर युतीमध्ये सामील झाले तर काँग्रेसचा सुपडा साफ, जे काँग्रेस आता उड्या मारतोय तो सगळा सुपडा साफ महाराष्ट्रात होईल याची मला खात्री आहे. पण किमान आता आंबेडकरांना डिवचणं, त्यांच्यावर टीका करणं तरी काँग्रेसने आणि आघाडीच्या नेत्यांनी बंद केलं पाहिजे असं मला वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.